वय फक्त वीस ते तीस वर्ष आणि दिवसभराच्या कामांमध्ये आपल्याला पाठीतल्या वेदना किंवा कंबरदुखी, मानदुखी या गोष्टींना सामोरं जावं लागत आहे. आपल्या घरात वृद्ध लोकांपेक्षा आपण जास्त वाकून चालत आहोत, तर आपल्याला समजून घ्या आपण कंबरदुखी किंवा मानदुखी आजाराशी त्रस्त आहात. आजच्या काळात मानदुखी किंवा कंबरदुखी हे वृद्ध काळामध्येच होते असं जेव्हा आपण विचार करतो, ते टोटल चुकीचे आहे. खूप कॉमनली वीस ते तीस वयोगटात आम्ही आजकाल मणक्याचे दुखणे किंवा मणक्यातील वेदना बघत आहोत आणि त्यामध्ये मेन कारण आहे स्क्रीन टाईम, पुऱ्या झोपीच्या वेळी, गॅजेट्स, लॅक ऑफ एक्सरसाइज. तर हा व्हिडिओ आम्ही याच्यासाठीच बनवत आहोत की कमी वयामध्ये देखील पाठीच्या वेदना खूप कॉमनली बघितल्या जातात, पण त्याला आपण वेळेत आणि योग्य प्रमाणे ट्रीटमेंट दिली तर आपण त्या वेदनांपासून मुक्त होऊ शकतो, जेणेकरून आपल्याला शस्त्रक्रिया किंवा गंभीर स्वरूपाचा आजार होऊ नये याची काळजी आपण घेऊ शकतो. चला तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूयात. नमस्कार, मी Doctor Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. तर तारुण्यात पाठदुखी किंवा कंबरदुखी या गोष्टी जर होत असतील तर याचे प्रमुख कारणे काय आहेत व त्यापासून कसा बचाव करावा हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर हे प्रामुख्याने कारणे आहेत, एकतर स्क्रीन टाईम, ज्याला आपण मोबाईल, लॅपटॉप्स, गॅजेट्स इत्यादींचा वापर जेव्हा जास्त प्रमाणात केला जातो व ते वापर करत असताना आपण आपल्या मान व कंबर या दोन गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. आपली मानेची पोश्चर आणि कमरेचे पोश्चर जेव्हा पूर्णपणे बिघडून जाते तेव्हा आपल्याला या वेदना सुरू होतात. त्यानंतर आहे प्रदीर्घ काळ एकाच ठिकाणी बसून आपण चुकीच्या पोझिशनमध्ये जेव्हा कामं करतो, फॉर एक्झाम्पल वर्किंग पॉप्युलेशन, ज्याला आपण वीस ते तीस वयोगट असं म्हणतो, जिथे आपण करिअरची सुरुवात करतो, त्या आपण वर्क प्लेसला एन्थुझियाझम दाखवून जेव्हा चुकीच्या पद्धतीने लाँग आवर्स एकाच ठिकाणी बसून राहण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचा पूर्ण ताण आपल्या मान, पाठ, कंबर वर पडतो. तर रेग्युलरली फ्रिक्वेंट ब्रेक्स देणे अत्यंत गरजेचे आहे. जास्त धूम्रपान किंवा लिकर कन्झम्पशन या सर्व गोष्टी जेव्हा आपल्याला हॅबिट्स असतात त्यामध्ये देखील आपल्या मणक्यांच्या गादींची झीज लवकर होते. त्यातल्या त्यात टोबॅको च्युइंग आणि स्मोकिंग हे अत्यंत हानिकारक आहे. स्लिप डिस्क हा आजार खूप कॉमनली बघितला जातो. नेक्स्ट पॉईंट आहे जिममध्ये किंवा एक्सरसाइज करत असताना अवजड वजन चुकीच्या पद्धतीने उचलणे, या कारणांमुळे देखील मणक्यांचे आजार खूप कॉमनली बघायला भेटतात. त्यानंतर आहे टोटल बॉडी मास इंडेक्स जेव्हा आपला बदलून जातो, एखादा व्यक्ती जेव्हा सेडेंटरी लाईफस्टाईल जगतो त्या गोष्टींमध्ये देखील कंबर आणि मानेवरती ताण पडायला लागतो. यानंतर शेवटचं कारण आहे झोपताना पोश्चर जे बिघडून जाते, या सर्व गोष्टींनी अर्ली मॉर्निंग स्टिफनेस देखील पेशंट्सला बघायला भेटते. तर कमी वयामध्ये मानदुखी व कंबरदुखी टाळण्यासाठी पाच सोपे उपाय आपण आज जाणून घेऊयात. यामध्ये सर्वात प्रथम आहे सकाळी दहा मिनिटाचा स्ट्रेचिंग, ज्याच्यामध्ये आपण core strengthening exercises, body stretchings आणि काही योगासने यांच्या मदतीने आपण आपल्या बॉडीची लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी मेंटेन ठेवू शकतो आणि त्याचा पूर्ण परिणाम आपल्या मणक्यांवर दिसून येतो. आपण फिजिओथेरपिस्ट आणि आपल्या इन्स्ट्रक्टर किंवा डॉक्टरांच्या मदतीने काही योग्य व्यायाम म्हणजे आपल्याला सूट होतात असे व्यायाम लवकरच जाणून घेणे आणि ते कंटिन्यू करत राहणे अत्यंत गरजेचे आहे. पुढील आहे मोबाईल, लॅपटॉप्स किंवा गॅजेट्स यूज करताना आपले पोश्चर सांभाळणे. आजच्या टेक्नोसॅव्ही जगामध्ये सर्वात इम्पॉर्टंट आहे की आपण आपल्या मानेची, स्पेशली टेक्स्ट नेक सिंड्रोम याच्यामध्ये जेव्हा मानेची झीज होते, याच्याशी संबंधित एक व्हिडिओची लिंक आम्ही कमेंटमध्ये आय सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, ती तुम्ही अवश्य बघा. त्यानंतर सिटिंग पोश्चर, ज्याच्यामध्ये आपण कंबर कशी मेंटेन सरळ ठेवून आपण बसायचे किंवा मानेवरती ताण न पडता अर्गोनॉमिक पोश्चर कसे यूज करायचे, हे देखील अत्यंत गरजेचे आहे. म्हणजे स्क्रीन आपल्या डोळ्यासमोर आणणे रादर दॅन आपली मान खाली न घालता एकाच लेवलवरती अर्गोनॉमिकली बॉडी रिलॅक्स पोश्चरमध्ये असताना जेव्हा तुम्ही बसता तेव्हा तुमचे मानदुखी किंवा पाठीच्या वेदना कमी होतात. ऑफिसमध्ये किंवा वर्किंग प्लेसला every forty to forty five मिनिट्समध्ये एक फाईव्ह मिनिट्सचा ब्रेक घेणे, उठणे, थोडेसे स्ट्रेचिंग करणे आणि एक थ्री टू फोर मिनिट्सचा लाईट वॉक घेऊन येणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या बॉडीमधील स्पाझम काही प्रमाणात कमी होते. त्यानंतर आहे गादी व झोपण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा करणे. युजली नॉर्मल फोम मॅट्रेस चालून जाते, त्याच्यामध्ये स्प्रिंग मॅट्रेस शक्यतो अवॉइड करायला पाहिजे. नंतर एका अंगावर जेव्हा आपण एका कुशीवर झोपतो तेव्हा पायांमध्ये उशी घेणे ही सवय देखील काही प्रमाणात चांगली समजली जाते. आणि त्यानंतर आहे आपल्या शोल्डर आणि नेक याच्यामध्ये जेवढा गॅप आहे तेवढाच गॅपची आपल्याला सुटेबल अशी उशी वापरणे. या सर्व गोष्टी करून झोपताना आपण आपली पाठ व मानदुखी थांबवू शकता. सर्वात लास्ट पॉईंट सांगता येईल तो आहे कोर स्ट्रेंथनिंगचा. तर strong core is equal to strong back असे समजले जाते. जर तुम्ही स्ट्रॉंग कोर एक्सरसाइजेस करत असाल तर त्या खूपच छान, पण जर नसेल करत तर ते आजच शिकून घ्या, जेणेकरून आपण आपल्या प्रदीर्घ काळामध्ये किंवा वृद्धापकाळ काळामध्ये जसं ओल्ड एजमध्ये आपण आपल्या मणक्यांची काळजी घेऊ शकतो व आपल्याला त्या वेदनांपासून मुक्त राहता येईल. तरुण वयात पाठदुखी होणे ही एक अत्यंत गंभीर गोष्ट आहे, ज्याच्याकडे आपण वेळीच लक्ष दिले पाहिजे, अन्यथा त्याचे कन्व्हर्जन पुढे जाऊन प्रॉपर क्रॉनिक डिसिजेस जसे की स्लिप डिस्क, डिजनरेटिव्ह स्पाईन डिसिजेसमध्ये होते, कदाचित त्याच्यासाठी शस्त्रक्रिया गरजेची पडू शकते. तर आपण थोडी देखील आपल्याला जर सिम्पटम्स जाणवले असतील, काहीही संकोच न करता एका स्पेशलिस्ट स्पाईन सर्जनकडे भेट द्या व त्यांच्याकडून प्रॉपर त्या रिहॅबिलिटेशनच्या एक्सरसाइजेस व काही गरज असेल तर मेडिसिन्स यांचा उपयोग करून आपल्या होणाऱ्या मणक्यांच्या आजारांपासून आजच स्वतःचा बचाव करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.